नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीतील उमेदवारांशी चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत शारदा हिरेन सोनवणे, भाजपच्या माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक बत्तीस सांगवी, तिथून त्या प्रतिनिधी आहेत. माजी नगरसेविका म्हणून दोन हजार सतरामध्ये तब्बल पाच हजार मतांनी ते विजय झाल्या होत्या. त्यांचा थोडा जुना परिचय असा देतो मी. अशोकभाई सोनवणे पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचं एक निष्ठावंत घराणं, त्या घराण्यातील त्या अशोकभाईंच्या सुनबाई आहेत आणि त्या परिसरामध्ये अशोकभाईंनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजपसाठी अक्षरशः घरावरती तुळशीपत्र ठेवून काम केलेलं आहे. आता नेमकं भाजपने त्यांनाच उमेदवारी नाकारली आहे. म्हणजे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की अनेक असे कार्यकर्ते भाजपचे निष्ठावंत की ज्यांना ज्यांनी सगळं आपलं सगळं बा-, बाकीचं कर्मयोग बाकी सगळं बाजूला ठेवलं आणि भाजपसाठी आयुष्य वाहिलेलं आहे, त्या मंडळींना भाजपने सरळ सरळ बाजूला ठेवलं आणि जे I R M मंडळी आहेत त्यांना उमेदवारी दिली. त्याच्याविषयी संघाच्या लोकांना पण वाईट वाटतं, भाजपच्या जे निष्ठावंत आहेत त्या लॉबीलाही एकदम त्यांनी खेद व्यक्त केलेला आहे, म्हणून जाणीवपूर्वक त्यांना आपण बोलवलेलं आहे. शारदा, ते मला पहिले सांगा, तुम्हाला उमेदवारी नाकारण्यामागचं नेमकं कारण काय, तुम्हाला काय वाटतं? मी भाईंशी नंतर बोलतो.
भारतीय जनता पक्षाशी आमची नाळ जुळलेली आहे आणि आम्ही जे ज्या जबाबदाऱ्या मला दोन हजार सतरापासून पक्षाने माझ्यावर टाकलेल्या आहेत त्या सर्व जबाबदाऱ्या मी पूर्णपणे पार पाडलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
भारतीय जनता पार्टी थ्रू जे जे कामं आली ती केलेली आहेत. वॉर्डामध्ये कुठेही मी कमी पडलेली नाही आहे. जिथे लोकांचे फोन आले, रात्री आले, बाराला सुद्धा मी फोन उचललेले आहेत. कोविड काळातलं काम बघितलं तर आम्ही दोन दोन वाजेपर्यंत फोनवर राहायचो की असं वाटायचं एखादा फोन जर नाही उचलला तर एखाद्याचा जीव वाचेल आपण जर फोन उचलला तर.
हम्म, हम्म.
सर्वच आम्ही कामं आमच्यावर ज्याही जबाबदाऱ्या त्या पूर्ण केल्या. वॉर्डातली सगळीच कामं केली.
हम्म.
आमच्या प्रभागातले माझे सहकारी जेही माझ्याबरोबरचे नगरसेवक होते त्यांच्या बरोबरीने आम्ही सर्व विकास कामं प्रभागातली केलेली आहे.
बर.
पण ऐनवेळी असे काही आयात उमेदवार पक्षात घेतल्यामुळे आमच्यासारखं एकनिष्ठ असलेलं घराणं यांना डावललं गेलं. तसं बघितलं तर आज आमचं घर हे साठ वर्षापासून सांगवीमध्ये वास्तव्य करत आहे. आज आमची चौथी पिढी सांगवीमध्ये आहे, तरी पण आम्हाला असं जाणवतंय की आम्ही बाहेरचे आहोत म्हणून.
बापरे, म्हणजे हे फार खेदजनक आहे. म्हणजे
हो, खूप खूप दुःख वाटतंय.
मग तुम्हाला काय वाटतं नेमकं का डावलं असं? तुम्ही आतापर्यंत एकोणीसशे सहासष्ट पासून तुम्ही जनसंघापासून काम करताय भाजपमध्ये.
आता इतकं वर्ष काम केलं, कोणत्या परिस्थितीत
मला थोडी तुमची पार्श्वभूमी सांगा ना, तुम्ही भाजपसाठी काय काय केलं ते सुद्धा लोकांना समजू द्या जरा.
ज्यावेळी मी संघात पहिल्यांदा काम करत होतो वसंतराव आणि आणि गणपतराव तावरे यांच्याबरोबर, म्हणजे त्यांच्या आग्रहामुळे. वास्तविक पाहता आमचे वडील राष्ट्र सेवा दलाचे जळगावमधले कार्यकर्ते होते नोकरीच्या आधी. नंतर आई वडील शिक्षक म्हणून इथे आले दोघं, आणि त्यांनी जे संस्कार केले त्यांच्या मनाला हे पटत नव्हतं, परंतु वसंतरावांचं जे संघटन कौशल्य होतं त्यांनी वडिलांना सांगितलं की तुमच्या मुलाला संघात पाठवत जा, इथं राष्ट्र सेवा दलाची शाखा झाली की ते तुमच्या मुलाला पाठवा तिकडं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी संघावर चांगलं शिक्षण मिळेल म्हणे.
हम्म हम्म हम्म.
वडिलांना हे चांगलं वाटलं की काहीतरी शिक शाळेबरोबर शिक्षण घेईल. असं दहावीपासून मी सांगवीत संघाच्या शाखेवर जायला लागलो. नंतर वसंतरावांनी सांगितलं की म्हणजे सत्याहत्तर मध्ये जेव्हा सरकार बदललं, संपूर्ण देशात क्रांती झाली एक प्रकारची आणीबाणी नंतर, त्यानंतर मात्र मला वाटायला लागलं की आता आपण काहीतरी राजकारण, आणि वसंतराव पण म्हटले की तू आता राजकीय काम चालू कर.
आणीबाणीचं. हम्म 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 हम्म.
काय त्यांनी काय गुण पाहिले असतील वगैरे, आणि त्याप्रमाणे राजकीय काम चालू केलं मी. त्यावेळेसची काय परिस्थिती आता त्यावेळेच्या लोकांना माहिती आहे की कशा पद्धतीने आमच्या भागात सुद्धा सांगवीत कसं वातावरण होतं, आणि अशा याच्यात कुणालाही न दुखवता संपूर्ण आयुष्यात माझ्याबद्दल वाईट गावात पण नाही कुठेही बोललं जात नाही, कारण कोणत्याही बाबतीत मग ते कामं असतील, लोकांशी संबंध असतील, विरोधी उमेदवारांशी संबंध असतील, सगळे आपुलकीने वागवतात आणि अजून सुद्धा वागवतात. आमचा कुणावर वैयक्तिक रोष नाही अजून सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत तुमची उमेदवारी निश्चितपणे आहे. माझा मुलगा आणि सून दोघेही इच्छुक होते, त्यांना ज्या गटात मिळेल तिथे, आणि असं सारखं सांगितलं जायचं की दोघांपैकी एकाचं निश्चित आहे.
अच्छा. हम्म हम्म.
चांगल्या चांगल्या मंत्र्यांना आणि संघाच्या लोकांना सांगितलं, त्यामुळे आम्ही निश्चिंत राहिलो आणि प्रयत्न करत राहिलो शेवटपर्यंत.
हम्म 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 हम्म.
पण शेवटच्या दिवसापर्यंत असं झालं. आणि अचानक आठ दिवस आधी जे संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आयात उमेदवारांची लाट चालू झाली, त्याबद्दल उलट मला बरं वाटलं की ठीक आहे, पक्ष मोठा होतोय, पण त्याची कुऱ्हाड आपल्यासारख्या एकनिष्ठ आणि कर्तव्यनिष्ठ लोकांवर कोसळेल असं कधीच वाटलं नव्हतं.
हा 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 हा. अच्छा, म्हणजे आयातांची कुऱ्हाड सगळी निष्ठावंतांवरती आली. हम्म हम्म हम्म.
हो, आपण पाहतोय आज शहरात किती उद्रेक झालेला आहे, आणि त्याची काहीच दखल न घेता शेवटी अक्षरशः शेवटच्या दिवशी आमची उमेदवारी आता बदलली गेली.
हम्म हम्म हम्म.
ती कशी बदलली ते पण आम्हाला समजलं नंतर.
बरं.
म्हणजे भाजपच्याच एका मंत्र्यांनी त्याच्यासाठी, हो, तर हे मात्र आम्हाला खूपच वाईट वाटलं.
होय. अरे राम.
मग म्हटलं आता अन्यायाविरुद्ध लढायचं आम्हाला पक्षानेच शिकवलं पहिल्यापासून, आणि आपण जर आता गप्प राहिलो तर मग ते भाजप भारतीय जनता पार्टीचं शिकव शिक्षण शिक्षण वाया गेल्यासारखं होईल.
बरोबर. हम्म हम्म.
त्यामुळे पक्षाशी असा द्रोह करायचा म्हणून नाही, परंतु याला वाचा फोडायलाच पाहिजे, नाही तर हे असंच चालू राहील.
हं, हं. बरोबर, अगदी बरोबर. अन्याय सहन करणं हे सुद्धा चुकीचं आहे. हम्म.
चुकीचं आहे, हे सगळेच शिकवतात.
हम्म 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 हम्म.
सहन करणं चुकीचं आहे आणि करणाऱ्याचं पण चुकीचं आहे.
चुकीचं चुकीचं.
ते कमीत कमी निवडून येणारच आम्ही असं आम्हाला खात्री आहे, तरी पण आपली ताकद तरी दिसेल की बाबा यांना इतकं ठीक आहे बदललं असतं, आम्हाला विचारून आम्हाला सांगितलं असतं तरी आम कारण मी सत्त्याण्णवला मला जाहीर झालेली उमेदवारी स्थानिक लोकांच्या आग्रहामुळे मला सोडायला लावली पक्षाने आणि ती सोडली मी.
बर. हम्म, हम्म.
ठीक आहे म्हटलं, पक्ष सांगतोय तर मी नाही लढत. आणि असं असताना इतका त्याग म्हणेल मी, म्हणजे कुणाला त्याग वाटेल नाही सांगता येत, पण मी खूप केलं पक्षासाठी. आणि आधीचा काळ तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीत रात्री नऊ पर्यंत वसंतराव मला घेऊन ग्रामीण भागात फिरत होते.
होय का?
हो, अशा आठ आठवणी खूप आहेत अशा.
नाही, त्यांचं योगदान मोठं होतं. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि सगळीकडे सन्मान मिळायचा पक्षात पण. आणि मी कधी असा पुढे पुढे होऊन काय असं कधी मागितलं नाही, जे दिलं पक्षाने मला ते घेतलं. आणि आता सुद्धा ऐकलं असतं, एका निवडणुकीने काय नाही होत आणि आपलं काय हे कायमचं नसतं.
बरोबर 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 बरोबर. हम्म, हम्म.
पण चांगल्या गोष्टी करून पक्षाचे कार्यक्रम इतके होते गेल्या पाच वर्षात, म्हणजे अक्षरशः दर आठवड्याला नवीन कार्यक्रम यायचे यांना पूर्ण क्षमतेने.
आणि ते सगळे कार्यक्रम राबवायचे तुम्ही. हम्म, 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 हम्म.
आणि काल आलेला माणूस काही न करता, कोणताही कार्यक्रम न करता तुमच्यावर तुमची लक्तर याच्यात वर्तमानपत्रात बाहेर काढलेले असताना तुम्ही त्यांना डायरेक्ट तिकीट देता आणि निष्ठावानांना त्यांना तिकीट देता आणि आमच्यासारख्यांना बसवतात, ते वाईट वाटलं.
पण ज्यांनी पक्षाची लक्तर काढली त्यांनाच उमेदवारी दिली. हम्म.
सन्मानाने सांगून सांगितलं असतं तर आम्ही म्हटलं असतं ठीक आहे, आता पक्षाच्या पॉलिसी बदलल्यात, मान्य केलं असतं.
थांबले असते. बरोबर बरोबर बरोबर. नाही, ओव्हरऑल पाहिलं अशोकभाई, तुमच्यासारख्या माणसांना डावललं जातं, कार्यकर्त्यांना डावललं जातं, कार्यकर्ता खच्ची होतो याच्यामध्ये, ते वाईट वाटतं खरं आहे ते.
पण तेच वाईट वाटतं.
मला शारदा एक सांग, हे सगळं समीकरण हे बाकी राजकारण बाजूला ठेव, तो निवडून कशी येणार? आता तू अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे, निवडून कशी येणार? कारण लोक काय विचार करतात, भाजपचं कमळ आहे, कमळ असेल तरच निवडून येणार, अपक्ष असेल तर शक्य नाही. भाईचा आता आशीर्वाद आहे. मागच्या वेळेस तू निवडणूक लढली होती त्यावेळेस पाच हजार मतांनी निवडून आली होती. आता कमळ तुझ्या बरोबर समजा नाही, परंतु तो मतदार तुझ्या बरोबर आहे का?
मतदार आता आम्ही दोन दिवसापासून प्रचार चालू केलाय.
हं.
माझं चिन्ह सफरचंद असं अपक्ष मिळालेलं आहे. तर ते चिन्हाचं जेव्हा मी पत्रक घेऊन गेली तर काल अतिशय एक म्हणजे खूप असं पाणी आलं डोळ्यात. दोन वयस्कर माणसं होती, पप्पांच्या बरोबरच होते, त्यांनी पत्रक बघितलं, चेहरा बघितला, भाईंची सून आहेस ना तू?
हम्म.
म्हटलं हो. कमळ कुठे आहे? म्हणजे पाणी आलं आणि ते स्वतःही दोन वेळा रडायला लागले.
हम्म.
आणि म्हणजे हे खूप भावनिक, मला आत्ताही वाईट वाटते की तुमची उमेदवारी कशी डावलली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मी काम केलंय प्रभागात,
नाही, असू काय हरकत नाही.
मी प्रभागात काम केलंय, मी समोरून गेल्यावर लोक मला म्हणतात ताई तुम्ही माझं काम केलंय.
हम्म, हम्म, हम्म.
मी त्यांना ओळखत पण नाही, मला फोनवर काम आले, मी कामं केली.
आणि लोक माझ्या बरोबर आहेत. मी दिवस रात्र लोकांसाठी झटली आहे. ड्रेनेजचं काम असो, ट्री कटिंगचं असो, पाण्याचं असो, मी एका शब्दावर त्यांची फोनवरून कामं केलेली आहे. आणि मला जेव्हा लोकांचे फोन आले त्यामुळेच मला आत्मविश्वास वाढला की हो, मी निवडून येईल. आणि त्याच्याकरता मला भारतीय जनता पार्टीचंच तिकीट पाहिजे असं नाहीये. त्याच्या मागे जनता जनार्दन आहे, त्यांना नक्कीच ते निवडून देणार. आजही काल मला जेव्हा चिन्ह मिळालं सफरचंद, आम्ही ते पब्लिश केलं नव्हतं, पण त्याच्या आधीच मला प्रचंड मेसेज आले, सफरचंद आणि थंब पाठवलेले.
क्या बात आहे, छान.
म्हणजे हा जो लोकांचा विश्वास आहे, माझ्या बरोबरचे जे माझे पॉकेट मतदान आहे त्यांचे प्रचंड फोन आले की ताई तुमचं तिकीट कटच कसं केलं, तुम्ही इतकं काम करताय, हा आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
ती सिंपती आहे.
ह्या गोष्टींचं मला साथ आहे आणि त्याचंच मला पाठबळ मिळून मी आज उभी राहतेय.
नाही पण मला भाई तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे. तुमचा मतदारसंघ हा साधारण चाळीस एक हजाराच्या आसपास आहे, प्रभाग क्रमांक बत्तीस.
हो.
त्याच्यामध्ये तसं पाहिलं तर उमेदवार सगळे गाववाले आहेत.
हो.
हा, तुम्ही मला वाटतं एकमेकातले बाहेरचे दिसता.
हो.
ही गाववाले बाहेरचे या समीकरणामध्ये तिथं वर्चस्व सगळं गाववाल्यांचं आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुम्ही कसं काय म्हणजे जिंकणार? हे तुम्ही समीकरण मांडलं असेल ना, हे धाडस आहे तुमचं, हे चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी, म्हणजे हे कसं शक्य आहे तुम्हाला?
हो. हो. ते सगळा विचार करूनच आणि जिंकण्यासाठीच आम्ही उभे राहिलो. जी समीकरणं आमची आहेत ती अशी आहेत की आम्ही आलोय खानदेशातून, म्हणजे सांगवीतले आम्ही दुसरे खानदेशी होतो जेव्हा आलो तेव्हा.
अच्छा, बर. हम्म
आणि त्याच्यानंतर जे जे आणि वडील शिक्षक होते, आई वडील, त्याच्यामुळे खानदेशून येणारा प्रत्येक नागरिक कनेक्ट व्हायचं त्यावेळेस.
हम्म हम्म हम्म
जे प्रत्येकाला माहिती असायचं की इथं हे आपले लोक आहेत. आणि ते असं वाढत वाढत आता सांगवी एवढं वाढले की काही लोक येतात गावाकडून, आम्हाला माहीत पण नसतं, कारण आता आय टीचे आणि हे तरुण मुलं वगैरे येतात.
हम्म हम्म
पण जेव्हा आम्ही सर्वे करतो किंवा काय तेव्हा आम्हाला जाणवतं की आपली ही पक्की मतं एवढी आहेत. आणि त्याचा आम्ही प्रत्यय पण घेतला दोन हजार बाराच्या निवडणुकीत की आमच्या मागे कुणीही नसताना कोणत्याही पक्षाचं फक्त आम्ही एकट्याच्या जोरावर तिकीट मिळालं होतं भाजपचं, तरी आम्हाला दोनचा प्रभाग होता, आता चारचा आहे.
हम्म
त्या दोनच्या प्रभागात आम्हाला बत्तीसशे मतं होती.
बर,
मग त्या याच्याने आम्ही अंदाज धरला की आपल्याला पाच साडेपाच सहा हजार मतं तरी मिळू शकतात.
बरोबर. हा हा हा.
आणि त्यानंतर आत्ता जे आहेत उमेदवार त्यांच्याबद्दलची नाराजी, आता ते वैयक्तिक बोलणं वास्तविक मला कधीच पटलेलं नाही.
नाही, तुमच्या भाजप संस्कारात ते नाहीच आहे अजिबात, प्रश्नच येत.
हा, ते नाहीच आहे. आणि माझं कुणाशी वैर पण नाही. आणि दुसरं म्हणजे लोक जी सहानुभूती आहे आमच्याबद्दल, म्हणजे निष्ठावान, अनेक वेळा ऑफर होत्या वेगवेगळ्या पक्षांच्या, जेव्हा पडलो तेव्हा पण ऑफर होत्या मला, पत्नीला.
हम्म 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 हम्म
परंतु आम्ही एवढं स्पष्ट शब्दात सांगितलं की आपले संबंध चांगले राहू द्या, मी कधीही पक्ष बदलणार नाही, मला घरी बसावं लागलं तरी चालेल, ह्या शब्दात मी त्यांना उत्तर दिली होती.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे असं बसवलं असतं तर आम्हाला काय, पण म्हटलं एक थांबणार कधी, पक्षात जो ट्रेंड बदलत चाललेला आहे अशा वेळेस तर उलट निष्ठावानांना ताकद द्यायला पाहिजे की आता निष्ठावानांनी इतकी कामं केली, त्यांना ही संधी आहे थोडीफार सत्ता मिळवायची मिळायची.
नाही नाही, खरं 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 ताकद द्यायला पाहिजे, खरं आहे. हम्म हम्म हम्म
अशा वेळेसच पक्ष जर डावलला गेला तर ह्या पक्षाचं पुढे काय होईल?
कोण निष्ठावान मनापासून काम करू शकते.
हम्म. हम्म.
आता काही तरुण निष्ठावान बिचारे ठीक आहे, आता मी काय त्यांना दोष देत नाही, त्यांना डावलल्यावर सुद्धा ते परत पक्षाचं काम करायला लागलं, चांगली गोष्ट आहे. पण आता ह्या गोष्टीवर विचार व्हायला पाहिजे पुढे.
शारदा, मला सांग, आता मी तेच परत तोच प्रश्न तुलाच तोच करतो की इथं गाववाले बाहेरचे, हा तो वाद आहे, ते प्रश्न नाही. तिथे अवघे माणूस चाळीस हजार किती असतील गाववाले, दोन तीन हजार असतील. बाहेरचा वर्ग इतका मोठ्या प्रमाणावरती आहे, तो वर्ग तुला साथ देणार का?
हो, नक्कीच देणार. असं गा गावात गाववाले म्हणून आम्ही त्यांना परके समजत नाही, कारण आम्ही आम्ही गाववालेच आहोत. साठ वर्षापासून इथे राहतोय.
हो बरोबर, प्रश्नच नाही.
तर माझी चौथी पिढी आहे.
हं, हं.
माझे म्हणजे यांचे सासऱ्यांचे आई वडील सुद्धा इथेच होते राहणारे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांचा प्रचंड प्रमाणात जुनी लोक सगळीच ओळखतात आणि प्रत्येकाच्या घराघरात जाऊन आम्ही पोहोचलोय.
हम्म, हम्म.
जवळजवळ तीन आमदारक्यांचा आम्ही प्रचार केलेला आहे, एक खासदारकी झाली.
प्रचार केला. हम्म, हम्म.
आमचे जे कामं होती त्या कामांच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचलेलो आहोत. म्हणजे आज जेव्हा मी प्रचार करते तेव्हा समोरचा माणूस म्हणतोय की ताई तुम्ही मला, काल मी एका ठिकाणी गेले ते म्हटले ताई तुम्ही आम्हाला तुमच्या प्रभागात नव्हते तरी पण तुम्ही आम्हाला साई चौकात नळाचं कनेक्शन बसवून दिलं, मला आठवत नव्हतं.
हम्म.
ते म्हटले आम्ही तुम्हाला स्वीट बॉक्स आणून दिलेला. म्हणजे अशी बरीचशी कामं आम्ही केलेली आहेत. आता मी प्रचाराला फिरते तेव्हा कळतंय की अरे मी किती कामं केलेत. आले फोन आले की काम करणार, फोन आले की कामं करणार. आणि तीच जनशक्ती आहे. असं नाही की बाहेरचेच लोक, गावातल्या लोकांची पण मला तेवढीच साथ आहे आणि नक्कीच साथ देतील.
आहे, म्हणजे तशी ताकद आहे. हम्म, हम्म, हम्म.
आता मी थोडं दोन वाक्यातच सांगतो की शारदाचं काम मी कौतुक करणं प्रश्नच नाही, पण करोनाच्या काळात सांगतो सगळ्यांना की आम्ही सगळे ऍडमिट होतो घरातले सगळे साईच्या साई एकाच दिवशी.
ते प्रश्न नाही. सासरे म्हटलं तुम्ही कर. हं. होय, बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ऍडमिट झाल्यानंतर परमेश्वर नशिबाने सहा सात दिवसाने आम्हाला सगळ्यांना डिस्चार्ज मिळाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर काय यांनी पेपरमध्ये पण वाचलं मी पण की जे करोना झालेले बरे झालेल्यांचा प्लाझ्मा एका एका जणाचा प्लाझ्मा दोन जणांचा जीव वाचवतो.
हो बरोबर. हा.
आम्हाला माहित नव्हतं हे. एकदा गेले सकाळी, आम्हाला वाटलं असंच वॉर्डात वगैरे करतायत, काय कुणाचं पेशंट असेल वगैरे चौकशी वगैरे. ते एकदम ते संध्याकाळी आले. अरे म्हटलं कुठे गेला होता, करोनातून आत्ताच बरं झालंय आपण. तर म्हणे आम्ही प्लाझ्मा दान करायला गेलो होतो, म्हणजे आम्हाला न सांगता.
अरे वा, क्या बात आहे.
ते याच्यावरून फक्त लक्षात घ्या की आमच्यामध्ये कशी हे आहे आणि ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
सोशल आहात तुम्ही.
आम्हाला नवल वाटलं, अरे म्हटलं तुम्ही आत्ता बरे झालाय आणि लगेच प्लाझ्मा. म्हणे पप्पा एकाच प्लाझ्मामुळे दोघांचे जीव वाचतात ज्यांना प्लाझ्माची गरज आहे.
हम्म, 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 हम्म.
तर तेव्हा त्यावरून सगळे ओळखतात की बाबा.
नाही आहे ते प्रश्न नाही. तू कामं कोणती कोणती केली? तू आता मत मागायला जाताना फक्त भाजपने उमेदवारी मिळाली नाही म्हणून सफरचंदावर मत द्या असं म्हणून तू कामं केली, त्याचा आढावा काय तुला द्यावा लागेल ना? काय कामं केली असे?
विकास कामांमध्ये आम्ही आता आम्ही सर्वच म्हणजे मी माझं एकटीचं नाही सांगत, माझ्याबरोबर जे सहकारी होते आम्ही एकत्र मिळून सगळ्यांनी कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म.
आम्ही सांगवी बोपोडी पूल हा पूर्णत्वास नेलाय, त्याच्यामुळे आमचा शितोळेनगरची जी ट्रॅफिक होती ती थोडीशी वळली गेलेली आहे, म्हणजे सोप्या पद्धतीने झाली आहे.
हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र तयार केलेलं आहे. त्यानंतर आम्ही स्विमिंग टँक होता आमच्या इथे, त्याला रिनोव्हेशन हो तर तो पूर्ण नवीन पद्धतीने बांधला गेलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, जुना स्विमिंग टँक आहे तुमचा. हम्म.
आमच्या इथे जे सिमेंटचे रोड होते, आपलं डांबरीकरणाचे जे रोड होते ते बऱ्यापैकी सगळ्या इंटरनल चेंज केले आहेत.
डांबरी रोड ते सिमेंटचे गेले तुम्ही. हम्म.
लाईन आहे, ड्रेनेज असतील, स्ट्रॉम वॉटर आणि कॉन्क्रिटीकरण सगळीकडे केलेले आहे.
हम्म, हम्म.
ठिकठिकाणी पिविंग ब्लॉक आम्ही बसवलेत, गल्ली बोळामध्ये पिविंग ब्लॉक बसवलेले आहेत.
बरोबर, फुटपाथ वगैरे केले असेल.
हो बरोबर. त्याचप्रमाणे कचऱ्याच्या काही अडचणी असतील किंवा पाण्याच्या असतील त्या आम्ही सगळे मिळूनच ठरवलेत. मी एकटीला क्रेडिट देत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हा तुमचा मोठेपणा आहे, नाहीतर अदरवाईज चार जणांमध्ये मीच सगळं केलं असं सांगतात.
नाही, बरोबर आहे. नाही, चौघांच्या सहकार्याने आम्ही चौघं एक एकाच्या जुटीनेच राहत होतो.
तर त्यामुळेच आम्ही जे पत्रकात आता फोटो टाकतोय वेगवेगळ्या कामाचे, त्याच्यात त्यांचे पण फोटो आहेत.
हा हा त्यात काही करण्यात अर्थ नाही तसं.
म्हणजे आम्हाला काय त्याच्यात हे नाही वाटत की आपण नाही त्यांच्या बाजूने तरी.
शारदा, मला तुला शेवटचा प्रश्न आहे याच्यामध्ये की आता तू निवडणूक लढवते ती एका बलाढ्य अशा उमेदवाराच्या विरोधात, या शहराच्या त्या माजी महापौर आहेत, आज जवळ वाटतं साठ सत्तर वय आहे त्यांचं, काय सत्तर वय असेल जवळपास, हा माई ढोरे यांच्या विरोधात कसं शक्य आहे ग?
हा सत्तरीपर्यंत
म्हणजे तुला आत्मविश्वास आहे मी त्याला फाईट करणार तिथे? तुझ्यावर दबाव वगैरे येतोय भाई, तुमच्यावरती दबाव वगैरे येतोय या विषयावरती?
असा दबाव आम्ही याच्यापूर्वी पण खूप पाहिलेला आहे. म्हणजे जेव्हा फक्त आम्ही तीन चार जणच भाजपचं काम करत होतो हा तेव्हा तर प्रचंड दबाव असायचा, प्रचंड दबाव असायचा.
हा, त्यावेळेस काहीच नव्हतं तिथे. हम्म हम्म हम्म.
पण आपण जर प्रामाणिकपणे काम करतोय, लोकांसाठी काम करतोय, काय काय व्हायचं ते होईल.
बरोबर.
आपलं ध्येय जर असं असलं तर आपण कशाला आपल्याला कुणी हात नाही लावू शकत, एवढी मात्र माझी खात्री आहे. कारण जर कुणी असा प्रयत्न केला तर तो उलटण्याची शक्यता आहे त्यांच्यावर, आणि कायमची उलटण्याची शक्यता, एवढं पण मी सांगू शकतो.
शक्यता आहे, बरोबर. शारदा, तुला काय वाटतं? तू आता हे समोर जायंट, तू समजा उद्या जिंकली तर जायंट किलर ठरणार आहेस, म्हणून विचारलं की नेमकं तुला असं चॅलेंज येते, तू कसं स्वीकारलं
आमची हा बरं, हे सन्माननीय महापौर ह्या माझ्याकरता आईसारख्याच आहेत. पाच वर्ष मी त्यांच्या बरोबर राहिली, त्यांनी आईप्रमाणे मला जपलंय. पण शेवटी जेव्हा राजकीय गणित बदलतात तेव्हा प्रत्येक जण आपल्या जागेचा विचार करत असतो आणि मीही तोच केलेला आहे. आणि तुम्ही जसं म्हणतायत की आपल्या समोर मोठं चॅलेंज आहे, तर माझा परिवार हा पूर्वीपासून हा ह्याच पद्धतीची निवडणूक लढत आली आहे. जेव्हा बीजेपीचे तिकीट कोणी घेत नव्हतं तेव्हा माझ्या सासऱ्यांनी निवडणुका लढल्या आहेत.
त्यावेळेस?
त्यावेळेला सगळेच विरोधात आमच्यात असाय आमच्याकडे असायचे. मागची निवडणूक ही आमच्याकरता सोपी गेली, पण आम्ही याच्यात नवखे नाहीये किंवा आम्हाला म्हणजे दडपण आणणं किंवा आम्हाला प्रेशराईज करणं, तर ह्या गोष्टींना आम्ही घाबरणारे नाहीये. आम्ही ह्या गोष्टींना लढा देणार आहोत. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आम्हाला अन्याय वाटतोय आणि त्या अन्यायासाठी आम्ही लढणार आहोत, लोकांच्या मताने लढणार आहोत. आणि त्याच्यामुळे मला या गोष्टींची भीती वाटत नाही. मी कामं केलेली आहेत, कामांचा माझा मला विश्वास आहे की मी ज्या कामं केले त्या कामांवर मला नक्कीच जनता जनार्दन मला नक्कीच चांगल्या मताधिक्याने विजयी करेल.
ओव्हरऑल आपण पाहिलं की भाजप निष्ठावंतांच्या व्यथा किती आहेत, पण एक मात्र मानायला पाहिजे की अजूनही पाळमुळं कायम आहे, म्हणजे अजूनही भाजपशी नाळ कायम. भाईंशी बोलताना तुम्ही ऐकलं, परवा सुद्धा आपण भाजप निष्ठावंतांशी या विषयावरती बोललो. काल संजय शेंडगे म्हणून आले होते, ते सुद्धा ते सुद्धा सांगत होते की आमचा जो संस्कार आहे, भाजपचा संस्कार आहे, कधी आम्ही जा विचारत नाही, परंतु अन्याय झाल्यावरती त्याचा विचारणा केलीच पाहिजे. आज ह्या सर्व निष्ठावंत निष्ठावंत जेवढे काही आहेत शहरातले, त्या प्रत्येकावरती अन्याय झालेला आहे. बाईंनी सांगितलं, आयात उमेदवारांमुळे निष्ठावंतांवरती कुऱ्हाड कोसळत असेल तर विचारायचं सुद्धा नाही का? त्यांनी तो जा विचारण्यासाठी त्यांची उमेदवारी आता खासी केलेली आहे. आणि ती पण माजी महापौर माई ढोरे यांच्या विरोधात, जे तिथली बलाढ्य शक्ती म्हणून त्या परिसरातली आहे, त्यांच्या विरोधात. पूर्वी एकेकाळच्या त्या सहकारी होत्या. आम्हाला तुमच्या बाबतीमध्ये अभिमान आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच लढत राहा, समाजासाठी असं लढत राहा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
येस.